पाच एम वर्ग बरोबर बावीस एम अधिक पंधरा हे वर्ग समीकरण सूत्र पद्धत वापरून सोडवा. आपल्याला दिलेलं वर्ग समीकरण सूत्र पद्धतीचा वापर करून सोडवायचं आहे. तर अगोदर वर्ग समीकरण लिहून घेऊयात. पाच एम वर्ग बरोबर बावीस एम अधिक पंधरा. आता या वर्ग समीकरणाचं स्वरूप बदलूयात. तर जे वर्गपद आहे पाच एम वर्ग ते जसंच्या तसं येईल. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जी दोन्ही पदं आहेत ती आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊन येऊयात. तर इथे आहेत बावीस एम म्हणजेच अधिक बावीस एम, ते जर डावीकडे आले तर ते होतील वजा बावीस एम. त्यानंतर स्थिर पद आहे अधिक पंधरा, ते डावीकडे आल्यानंतर होतील वजा पंधरा बरोबर शून्य. आता वर्ग समीकरण आपल्याला मिळालेलं आहे, त्याची तुलना करूयात. तर इथे लिहायचं आहे दिलेल्या वर्ग समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत तुलना करू. आता ही तुलना केल्यावर आपल्याला काय लक्षात येते, तर पहिल्या पदाचा म्हणजे वर्ग पदाचा जो सहगुणक आहे तो इथे ए आहे आणि दिलेल्या समीकरणामध्ये पहिल्या पदाचा सहगुणक आहे पाच, म्हणजेच ए बरोबर पाच. दुसऱ्या पदाचा सहगुणक आहे बी आणि दिलेल्या समीकरणामध्ये दुसऱ्या पदाचा सहगुणक आहे वजा बावीस. त्यानंतर स्थिर पद आहे सी आणि दिलेल्या समीकरणामध्ये स्थिर पद आहे वजा पंधरा. एबीसीच्या किमती मिळाल्या. आता डेल्टाची किंमत शोधूयात, म्हणून बी वर्ग वजा चार ए सी ह्याला तुम्ही कंसात डेल्टा लिहिलं तरीही चालेल. तर बीचा वर्ग, बीचा वर्ग काढण्यासाठी आपल्याला बीची किंमत लिहावी लागेल, ती आहे वजा बावीस, म्हणून वजा बावीसचा वर्ग वजा चार गुणिले ए, एची किंमत आहे पाच गुणिले सी, सीची किंमत आहे वजा पंधरा, त्याला देखील आपण कंसात लिहूयात. आता पुढे काय होईल, तर वजा बावीसचा वर्ग, कोणत्याही वजा संख्येचा वर्ग हा धन येतो, त्यामुळे आपल्याला येणारा वर्ग धन लिहायचा आहे आणि बावीसचा वर्ग आहे चारशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर इथे तीन पदांचा गुणाकार आहे, ज्यामध्ये दोन पदं ही वजा आहेत, तर वजा गुणिले वजा उत्तर अधिक येते, म्हणून इथे अधिक लिहिलं आणि हा गुणाकार काय येते बघा, तर चार पाचा वीस आणि वीस गुणिले पंधरा उत्तर आलं तीनशे. आता ही बेरीज करायची आहे, तर बेरीज काय येईल, चार अधिक शून्य उत्तर आलं चार, आठ अधिक शून्य उत्तर आलं आठ आणि चार अधिक तीन उत्तर आलं सात. तर ही आपल्याला किंमत मिळालेली आहे बी वर्ग वजा चार ए सीची. तर ह्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊयात.
डेल्टाची किंमत आपण मिळवलेली आहे. आता आपण पुढे काय करूयात तर सूत्र लिहूयात. तर सूत्र काय लिहायचं आहे, तर चल इथे एम आहे म्हणून आपण एम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. त्यानंतर आपण बाजूला लिहून घेऊयात. आता पुढे काय करायचं तर आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती भरून घेऊया. म्हणून एम बरोबर वजा बी, मात्र बीची किंमत आहे वजा बावीस, मग त्याला आपण कंसात वजा बावीस असं लिहूयात. त्यानंतर अधिक वजाचं चिन्ह आणि वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी आहे, तर इथे वर्गमुळात आणि बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपण शोधलेली आहे सातशे चौऱ्याऐंशी. मग इथे लिहिलं सातशे चौऱ्याऐंशी छेद दोन गुणिले ए, ए ची किंमत आहे पाच, म्हणून इथे गुणिले पाच. म्हणून एम बरोबर ह्या कंसाच्या आतमध्ये आणि कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे म्हणून वजा आणि वजा निघून गेलं, राहिले धन बावीस, त्यानंतर प्लस मायनसचं चिन्ह आणि सातशे चौऱ्याऐंशीचं आपल्याला वर्गमूळ शोधायचं आहे तर ते आहे अठ्ठावीस, म्हणून आपण इथे वर्गमूळ लिहिलं. छेद दोन गुणिले पाच, उत्तर आलं दहा. आता इथे अंशाच्या ठिकाणी काय झालेलं आहे तर अठ्ठावीसची बेरीज आणि वजाबाकी दोन्ही आहे, तर आपण ते वेगवेगळ्या लिहून घेऊयात. म्हणून एम बरोबर बावीस, अगोदर आपण बेरीज करूयात म्हणून अधिक अठ्ठावीस छेद दहा किंवा एम बरोबर बावीस, आता आपण काय करूयात तर वजाबाकी लिहूयात, म्हणून वजा अठ्ठावीस छेद दहा. म्हणून एम बरोबर बावीस अधिक अठ्ठावीस, उत्तर किती येते तर उत्तर येते पन्नास छेद दहा. इथे आपल्याला डायरेक्टली भाग देता येतोय, तर हे शून्य हे शून्य निघून गेले, राहिले पाच. म्हणून एमची किंमत किती मिळाली आपल्याला तर एमची एक किंमत किंमत आपल्याला मिळालेली आहे पाच. त्यानंतर आता बाजूचं सोडवूया, तर इथे हा किंवा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर एम बरोबर बावीस वजा अठ्ठावीस, तर बावीस मधून अठ्ठावीस जात नाही म्हणून काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. तर अठ्ठावीस मधून बावीस गेले, राहिले सहा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा, म्हणून वजा सहा छेद दहा. आता इथे काय होणार आहे तर इथे देखील संक्षिप्त रूप देता येणार आहे, म्हणून एम बरोबर आणि संक्षिप्त रूप कसं देता येईल तर अंश आणि छेद या दोघांनाही दोनने भाग जातोय, म्हणून बे पंचन दहा आणि बे त्रिक सहा आणि हे वजाचं चिन्ह. तर इथे आपल्याला काय मिळालं तर मिळालेलं आहे वजा तीन छेद पाच ही एमची किंमत मिळालेली आहे. मग एमची जी किंमत मिळाली त्याला अगोदर आपण बॉक्स तयार करून घेऊयात. तर एम बरोबर पाच आणि एम बरोबर वजा तीन छेद पाच. त्यानंतर आता पुढे लिहून घ्यायचं आहे. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे पाच आणि वजा तीन छेद पाच आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you.